नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेले सर्वांचे मी पुन्हा एकदा या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि अनुच्छेद आपण अभ्यासत भाग नऊ पर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आपण गेल्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये भाग नऊ ला सुरुवात केलेली आहे, ज्यामध्ये आपण नगरपालिका, पंचायती राज याबद्दलची माहिती घेतली आणि आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत भाग नऊ ख, जो आपल्याला सहकारी संस्था याबद्दलची माहिती देणार आहे. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. भाग नऊ ख मध्ये आपण बघणार आहोत सहकारी संस्था आणि ज्याचे अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस य ज ते दोनशे त्रेचाळीस य न आज आपण अभ्यासणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला त्याची व्याख्या, सहकारी संस्थाचे विधी संस्थापन, मंडळाच्या सदस्यांची व त्यांच्या पदाधिकाऱ्यांची संख्या व त्यांचा कालावधी, मंडळांच्या सदस्यांची निवडणूक, त्यांचे निलंबन आणि अंतरिम व्यवस्थापन, सहकारी संस्थेच्या संख्यांची लेखापरीक्षा, त्यांची सभा बोलावण्याबाबतची माहिती, माहिती मिळवण्याचा अधिकार, विवरणे, अपराध व शार्ती, बहुराज्यीय सहकारी संस्थांना लागू असण्याबाबतच्या तरतुदी, संघ राज्य क्षेत्रांना लागू असण्याच्या तरतुदी आणि विद्यमान काय चालू राहणे याबाबतची माहिती आपण ह्या अनुच्छेदांमध्ये बघणार आहोत. त्यातलं पहिलं अनुच्छेद आपल्याला सांगतं सहकारी संस्था याबाबतची व्याख्या किंवा संज्ञांविषयी. त्यात बघत असताना सर्वप्रथम आपल्याला ही बाब महत्वाची लक्षात घेण्यासारखी आहे की भारतीय राज्यघटनेतील भाग नऊ ब, आता काही पुस्तकांमध्ये हा ख भाग दिलेला आहे, जसं तुमच्यापर्यंत आलेल्या ह्या पुस्तकामध्ये भाग नऊ ख असं दिलेले आहे आणि काहींकडे ऑलरेडी काही पुस्तकं असतात जे गेल्या अनेक दिवसांपासून ते वाचत आहेत, तर त्यामध्ये नऊ ब दिलेला आहे, तर ख देखील बरोबर आहे आणि नऊ ते देखील बरोबर आहे. पण आपल्याला येणारा जो स्पर्धा परीक्षेचा पेपर आहे तो याच पुस्तकावर आधारित असणार आहे. तरी भारतीय संविधानाचा भाग नऊ ख हा सहकारी संस्था म्हणून आपण त्याला संबोधणार आहोत किंवा अभ्यासक्रमामध्ये असणार आहे. तर याची सर्व स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे. तर भारतीय राज्यघटनेतील भाग नऊ ख हा ज्या कलमांची यादी दिली आहे ती सत्त्याण्णव्या घटना दुरुस्ती कायदा दोन हजार अकरा द्वारे संविधानात समाविष्ट करण्यात आला आहे. या भागाचा मूळ उद्देश भारतातील सहकारी चळवळीला बळकट करणे, त्याच्या स्वायत्ततेला संरक्षण देणे, राजकीय राजकीय हस्तक्षेप कमी करणे आणि त्यांच्या लोकशाही, व्यावसायिक व पारदर्शक कारभाराला चालना देणे हा त्याचा मूळ उद्देश होता. आणि म्हणून भारतीय संविधानाचा भाग नऊ ख सहकारी संस्था हा भारतीय संविधानाच्या सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीमध्ये हा कायदा समाविष्ट करण्यात आला आहे. तर आपण पुढच्या अनुच्छेदाचा अभ्यास करण्यापूर्वी, त्याचं स्पष्टीकरण बघण्यापूर्वी आपण एक या त्या संदर्भात असलेली केस स्टडी बघूयात, ज्यामध्ये युनियन बँक ऑफ इंडिया विरुद्ध राजेंद्र एन शहा जुलै एकोणावीसशे एकवीस मधलीच ही केस स्टडी जी आपल्याला सांगते की सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीने केंद्र सरकारला राज्यस्तरीय सहकारी संस्थांवर देखील अनेक बंधनं घालण्याचे अधिकार दिले आहे. यामध्ये आक्षेप घेताना भारतीय राज्यघटनेनुसार सहकारी संस्था हा विषय राज्याच्या सूचीतला आहे. जर केंद्राला राज्याच्या अधिकारावर अतिक्रमण करण्याचा कायदा करायचा असेल तर त्याला संसदेच्या मंजुरीसोबतच निम्म्याहून अधिक राज्याच्या विधानसभांची मंजुरी असणे बंधनकारक असते.
मग याचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की सत्त्याण्णव्या घटना दुरुस्ती करताना केंद्र सरकारने राज्याची अशी मंजुरी घेतली नव्हती, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीचा तो भाग जो राज्यस्तरीय सहकारी संस्थांना लागू होत नाही तो रद्दबाबत ठरवला गेला. तर हा होता दोन हजार एकवीसच्या केस स्टडीचा निकाल, ज्यामध्ये सांगितलं गेलं की सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीचा भाग जो राज्यस्तरीय सहकारी संस्थांना लागू होत होता तो रद्द ठरवण्यात आला. पण सध्या स्थितीमध्ये हे कलम किंवा हे अनुच्छेद आपल्याला काय सांगतात, तर आपण जी आताची यादी बघितली ज्याच्यामध्ये सर्व अनुच्छेद आणि कलम होती, तर ती काही राज्यांमध्ये महाराष्ट्रातील असलेल्या सहकारी संस्थांवर घटनात्मक दृष्ट्या बंधनकारक नाहीत. मात्र हीच अनुच्छेद, हीच कलम बहुराज्यीय सहकारी संस्थांना म्हणजे मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीज कलम दोनशे त्रेचाळीस यथ नुसार अजूनही पूर्णपणे लागू आहेत, कारण तो विषय केंद्राच्या अखत्यारीतील आहे. जरी ही कलमे राज्यातील राज्यासाठी रद्द झाली असली तरी ती सहकारी संस्था कशा असाव्यात यासाठी एक आदर्श चौकट मानली जाते. जरी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ही कलमे किंवा अनुच्छेद राज्यांना बंधनकारक नसली तरी ह्या घटना दुरुस्तीचा मूळ उद्देश काय होता हे आपल्याला मी सांगितलेल्या स्पष्टीकरणावरून समजेल. दोनशे त्रेचाळीस यज ज्याच्यामध्ये सहकारी संस्था किंवा अधिकृत व्यक्ती किंवा मंडळ, बहुराज्यीय संस्था, सरकारी संस्था याबाबतची कायदेशीर व्याख्या काय आहे हे स्पष्ट केलेलं आहे. दोनशे त्रेचाळीस यझ हे सहकारी संस्थेचे विधी संस्थापनाबद्दल माहिती देतं. राज्य सरकारांना अशा प्रकारचे कायदे करण्याचे निर्देश देणे ज्यातून सहकारी संस्थांची स्थापना ऐच्छिक, लोकशाही तत्वावर, स्वायत्त आणि व्यावसायिक याबाबतची तरतूद आपल्याला ह्या कलमामध्ये बघायला मिळते. नंतरचं पुढचं जे आहे त्यामध्ये मंडळाच्या सदस्यांची संख्या व त्यांचा पदावधी, त्याचा उद्देश हा मंडळाचा म्हणजे बोर्ड ऑफ डिरेक्टरचा कारभार सुव्यवस्थित करण्यासाठीचा आहे. आणि याचं उदाहरण देताना संचालकांची कमाल संख्या एकवीस पेक्षा जास्त नसावी असे बंधनं घातलेत. तसेच मंडळावर अनुसूचित जाती जमातीसाठी एक जागा, महिलांसाठी दोन जागा राखीव ठेवण्याची तरतूद देखील सांगितलेली आहे. यानंतरचं पुढचं अनुच्छेद सांगतं आपल्याला मंडळाच्या सदस्यांची निवडणूक. याचा उद्देश असा होता की राजकीय पकड संस्थांवरील सोडवली गेली पाहिजे. मग याची तरतूद मंडळाचा कार्यकाळ हा पाच वर्षापूर्वी आणि तो संपण्यापूर्वीच नवीन निवडणुका घेणे हे बंधनकारक असले पाहिजे आणि यासाठी स्वतंत्र निपक्ष निवडणूक प्राधिकरण नेमण्याची देखील शिफारस या अनुच्छेदाच्या अंतर्गत झालेली आहे. पुढचा अनुच्छेद सांगतं आपल्याला दोनशे त्रेचाळीस यठ मंडळाचे निष्प्रभावन व निलंबन. याचा उद्देश सरकारद्वारे होणारी संचालक मंडळाची मनमानी बरखास्ती रोखण्यासाठीचा होता. आणि याची तरतूद आपल्याला सांगतं एखाद्या संस्थेचे मंडळ बरखास्त करण्याचा अधिकार फक्त अत्यंत गंभीर परिस्थितीत, मग ती गंभीर परिस्थिती ही आर्थिक गैरव्यवहाराची असू शकते किंवा कर्तव्यात कसूर याबाबत असू शकते, त्यावेळेस सरकारला ही तरतूद करण्याचा ह्या गंभीर परिस्थितीमध्ये अधिकार दिलेला आहे. आणि असे मंडळ सहा महिन्यापेक्षा जास्त काळ बरखास्त ठेवता येणार नाही असं देखील बंधन घातलं गेलं आहे. यानंतरचं पुढचा अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस यड ज्यामध्ये सहकारी संस्थेच्या संस्थांची लेखापरीक्षा, ऑडिट संदर्भातली तरतूद आपल्याला बघायला मिळते, ज्यामध्ये आर्थिक पारदर्शकता ही टिकवता येते. आणि त्यातली तरतूद सांगते की संस्थेचे ऑडिट हे सरकारने मान्यता दिलेल्या पॅनलवरील स्वतंत्र आणि व्यावसायिक ऑडिटर कडूनच करून घेणे बंधनकारक असेल. यानंतरचं पुढचं कलम आपल्याला सांगतं दोनशे त्रेचाळीस य ढ, ज्यामध्ये सर्व सदस्य मंडळांची सभा बोलवणे. यामध्ये सभा बोलवण्याचं कारण किंवा उद्देश हा सभासदांचा कारभारातील सहभाग वाढवणे हा आहे. आणि याची तरतूद सांगतं की प्रत्येक आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत ही वार्षिक सर्वसाधारण सभा बोलवणे बंधनकारक केले. याचं पुढचं कलम आपल्याला सांगतं सदस्यांचा माहिती मिळवण्याचा अधिकार. यामुळे सभासदांना संस्थेच्या कारभारांविषयी माहिती मिळते आणि प्रत्येक सभासदाला संस्थेचे हिशोब, सभेचे इतिवृत्त आणि इतर कागदपत्रे पाहण्याचा व माहिती मिळवण्याचा घटनात्मक अधिकार दिला गेला आहे माहितीच्या आधाराखाली. यानंतरचं पुढचं कलम आपल्याला सांगतं विवरणेबाबत, रिटर्न्स बद्दल, ज्यात दोनशे त्रेचाळीस य त मध्ये याची तरतूद केलेली आहे आणि त्याचा उद्देश की प्रशासकीय देखरेख ठेवणे याबाबतचा आहे. आणि याची तरतूद प्रत्येक सहकारी संस्थेने आपले वार्षिक हिशोब आणि कामकाजाचा अहवाल वेळेवर संबंधित सरकारी प्राधिकरणाकडे सादर करणे हे बंधनकारक असेल. याचं पुढचं अनुच्छेद किंवा कलम आपल्याला सांगतं अपराध व शास्ती. यामुळे गैरव्यवहारांना आळा बसतो आणि याची तरतूद जर संस्थेने किंवा तिच्या अधिकाऱ्यांनी या घटनात्मक तरतुदींची म्हणजे वेळेत निवडणूक न घेणे, ऑडिट न करणं, त्यांची सर्वसाधारण बैठक न घेणं याचे जर उल्लंघन केले तर त्यासाठी पॅनल्टी म्हणजे दंड आकारण्याची तरतूद करण्याचे अधिकार राज्य सरकारला दिलेले आहेत आणि याची तरतूद सांगणारं हे उपच्छेद आहे. यानंतरचा पुढचा अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस यद, ज्याच्यामध्ये बहुराज्यीय सहकारी संस्थांना लागू असण्याची तरतूद सांगतं. या भागातील सर्व तरतुदी या अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस य झ ते दोनशे त्रेचाळीस य थ जसेच्या तशा बहुराज्य सहकारी संस्थांना लागू राहतील आणि हा भाग सर्वोच्च न्यायालयाने वैध ठरवला आहे. आता ही सुद्धा गोष्ट नमूद करण्यासारखी आहे. पुढचा अनुच्छेद सांगतं आपल्याला संघ राज्य क्षेत्रांना लागू असणे. तर या तरतुदी केंद्रशासित प्रदेशांना कशा लागू होतील याबद्दल राष्ट्रपतींना निर्णय घेण्याचे अधिकार दिले गेले आहेत. आणि त्यानंतरचं पुढचा अनुच्छेद आहे दोनशे त्रेचाळीस यन, जे आपल्याला सांगतं विद्यमान कायदे चालू राहणे. ही घटना दुरुस्ती लागू झाल्यानंतर राज्यांनी त्यांचे विद्यमान सरकारी कायदे एका वर्षाच्या आत या घटने दुरुस्तीनुसार बदल करणे अपेक्षित आहे, परंतु वर नमूद केलेल्या केस स्टडीमुळे राज्यांवर हे बंधनं राहिले नाहीत. तर अशा पद्धतींची ही अनुच्छेद आणि त्यांचं विश्लेषण किंवा स्पष्टीकरण या भागांच्या अंतर्गत आपल्याला बघायला मिळतं. तर त्याच्यावरची काही असलेली व्यावहारिक उदाहरणं देखील आपण बघूयात.
जे आपल्याला त्यांचा उद्देश स्पष्ट करतो. त्यातलं पहिलं उदाहरण आहे जे अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस यट वर अवलंबून आहे, जे निवडणुका संदर्भात माहिती देतं. याची समस्या अशी होती, जेव्हा अनेक जिल्हा बँका किंवा साखर कारखान्यांच्या निवडणुका राजकीय सोयीनुसार दहा दहा वर्ष लांबवल्या जात आणि सरकार सोयीस्कर प्रशासन नेमत असे. त्यामुळे सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीचा उद्देश हा ठरला की कार्यकाळ संपण्याच्या आतच निवडणुका घेणे बंधनकारक करणे, जेणेकरून लोकशाही प्रक्रिया ही सुरळीत चालू राहील. आणि याचं दुसरं उदाहरण मध्ये बरखास्तीबाबत होतं, ज्यात कलम दोनशे त्रेचाळीस यठ वरती आधारित होतं, ज्यात समस्या होती की एखाद्या पतसंस्थेत किंवा गृहनिर्माण संस्थेत विरोधी विचारांचे संचालक मंडळ असल्यास राज्य सरकार क्षुल्लक कारणांवरून ते मंडळ बरखास्त करून स्वतःचा प्रशासन नेमत असे. त्यामुळे सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीचा उद्देश हा होता की ही बरखास्ती सहा महिन्यापुरतीच मर्यादित करणे आणि त्यासाठी अत्यंत ठोस कारणे असणे, म्हणजे मोठा गैरव्यवहार किंवा गैरवर्तवणूक असे असणं बंधनकारक ठरलं. यानंतरचं पुढचं उदाहरण म्हणजे माहितीचा अधिकार. दोनशे त्रेचाळीस यन नुसार समस्या होती की एका दूध संस्थेच्या सभासदाला शंका आहे की संचालक मंडळ दुधाच्या खरेदी विक्रीत घोटाळा करत आहे, पण त्याला संस्थेचे हिशोब दाखवले जात नाही. मग सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीचा उद्देश हा ठरला की त्या सभासदाला संस्थेचे सर्व हिशोब, करार आणि सभेची कागदपत्रे मागण्याचा कायदेशीर घटनात्मक अधिकार देणे बंधनकारक ठरले. तर अशा पद्धतीचा हा भाग नऊ ख जो आपल्याला सहकारी संस्थांबद्दलची माहिती देतो. पण सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीनंतर हा भाग आपल्याला भाग चार मध्ये देखील बघायला मिळतो, पण तितकेच महत्वाचे आणि त्याचा उद्देश स्पष्ट करणारा हा भाग होता आणि परीक्षेच्या दृष्टीने देखील महत्वाचा होता. तर नेहमीप्रमाणे व्हिडिओ झाल्यावर त्याच्यावरचे तीन प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यातला पहिला प्रश्न, दोनशे त्रेचाळीस य ध हे अनुच्छेद कोणत्या क्षेत्रांसाठी लागू आहे? त्याच्यावरचा दुसरा प्रश्न, सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती कधी झाली? तिसरा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने या कलमांबाबत काय निर्णय दिला? तर या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देणार आहात याची खात्री आहे, कारण की या उत्तरांच्या मार्फत आम्हाला आणि तुम्हाला कळतं की संविधान खरंच तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे की नाही, तुम्हाला समजत आहे की नाही. तर अशा पद्धतीचा आपला हा भाग नऊ ख होता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण संविधानाचा भाग दहा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.